त्यामुळे सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी 50% लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
लाडक्या बहिणींसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही पण या अगोदर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही समजेल की या व्हिडिओमध्ये काय आहे आणि लाडक्या बहिणींसाठी कोणती बातमी आहे. तर लाडक्या बहिणींचा जर तुम्ही आतापर्यंत फायदा घेत असाल तर पुढे तुमचं हे बंद होऊ शकतं. म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये 50% महिला ह्या अपात्र होऊ शकतात अशी बातमी येत आहे. याचं कारण असं आहे की जर लाडक्या बहीण योजनेला ही जर पुढे सुद्धा कंटिन्यू केलं, म्हणजेच ही योजना पुढे चालू ठेवली तर राज्याच्या तिजोरीवर खूप मोठा भार पडेल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळेच लाडक्या बहीण योजनेमधून 50% महिला वगळण्याचं काम चालू आहे. यासाठी भरपूर म्हणजे यंत्रणा चालू आहे आणि पडताळणी चालू आहे. ज्या महिलांना ऑलरेडी म्हणजे चांगला इन्कम सोर्स असतो घरामध्ये त्या महिला इथून वगळल्या जाऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुमचेही नाव त्याच्यामध्ये आले तर पुढील हप्ता म्हणजेच 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ही बातमी खूप महत्त्वाची आहे. ही बातमी तुमच्या मैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. बरोबरच व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा तुम्ही ही बातमी शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना सुद्धा समजेल की सध्या पडताळणी चालू आहे आणि त्या पडताळणीमध्ये जर तुमच्याकडे चांगला इन्कम सोर्स आहे असं पाहण्यास आलं तर तुमचं सुद्धा लाडक्या बहीण योजनेचे पैसे बंद होऊ शकतात. तर अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा मिळत राहील.
विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक लाडक्या ठरलेल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्यायचे झाल्यास राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटींचा भार पडणार आहे. त्यामुळे लोकप्रिय खर्चाच्या योजना सरकारला परवडणाऱ्या नाहीत. त्यामुळे सध्या पात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींपैकी 50% लाडक्या बहिणींना वगळण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.